तर लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यावर येत्या 2 दिवसात 3000 रुपये जमा होण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. तर खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. निवडणुकीच्या अगोदर तुमच्या खात्यावर 17 आणि 18 हे दोन हप्ते एकत्रित जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि अशी माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी प्रचार सभेदरम्यान लाडक्या बहिणींसाठी एक दिलासादायक बातमी दिलेली आहे. जोपर्यंत आम्ही सत्तेत आहोत तोपर्यंत लाडकी बहीण ही योजना बंद होणार नाही. एकही पात्र असणारी महिला अपात्र होणार नाही आणि जेवढ्या महिला अपात्र झाल्या असतील त्या महिलांना सुद्धा निकषात बसवून आम्ही या योजनेत घेण्याचं काम करत आहोत आणि लाडकी बहीण योजनेचा जो 17वा हप्ता आहे तो लवकरच त्यांच्या खात्यावर जमा करणार. तर लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरचा जो हप्ता आहे तो तुमच्या खात्यावर याच महिन्यात शेवटच्या आठवड्यात म्हणजे येत्या 2 ते 3 दिवसात एक GR प्रसिद्ध करून 5 ते 6 दिवसात तुमच्या खात्यावर जमा होण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोडक्या शब्दात पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय.